सराफकट्टा मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष व ज्यांना नवीन उद्योजक म्हणून नुकताच कर्तृत्व भरारी पुरस्कार प्राप्त झालेले तसेच सामाजिक कार्यात कायम अग्रेसर असणारे उद्योजक सुनील भाऊ पिराळे यांचा आज विविध सामाजिक उपक्रमाने वाढदिवस साजरा करण्यात आला. आज सराफ बाजार सराफकट्टा सांगली या ठिकाणी सराफकट्टा मॉर्निंग ग्रुपच्या वतीने व वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष विशालदादा पाटील व वसंतदादा मार्केट यार्ड कमिटीचे संचालक जयाभाऊ नलावडे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ व केक कापून साजरा करण्यात आला. यावेळेला त्यांच्या वाढदिवसानिमित्त सराफकट्टा या ठिकाणी सामाजिक उपक्रमाचा भाग म्हणून उन्हाळ्यात लोकांना पाणी मिळावे यासाठी सराफकट्टा या ठिकाणी पाणपोईचे उद्घाटन विशालदादा यांच्या हस्ते करण्यात आले. या वेळेला विशालदादा यांनी या सराफकट्ट्यामध्ये अनेक लोकांना एकत्रित करून त्यांचे वाढदिवस त्यांच्या वेगवेगळ्या अडचणीचा सहभाग घेऊन सोडवणूक केल्याबद्दल सुनील भाऊ पिराळे यांचे कार्य कौतुकास्पद आहे असे सांगितले. यावेळेला मार्केट कमिटीचे संचालक जयभाऊ नलावडे म्हणाले की सुनील पिराळे आणि हे माझे फार जुने मित्रत्वाचे संबंध आहेत. त्यांच्या प्रत्येक वाढदिवसाला मी इथे येत असतो आणि त्यांचा सामाजिक उपक्रम पाहून मी त्यांना भविष्यकाळासाठी चांगलं पद मिळेल म्हणून शुभेच्छा देतो. गेले अनेक वर्षापासून सुनील पिराळे यांच्या हस्ते सराफकट्टा मॉर्निंग ग्रुपच्या प्रत्येक सदस्याचा वाढदिवस याच कट्ट्यावर साजरा करून त्यांच्या जीवनात एक विशेष आनंद देण्याचे काम पिराळे अनेक वर्षांपासून करत आहेत. मराठा स्वराज्य संघ व स्वर्गीय खासदार डी जी पाटील प्रतिष्ठानच्या वतीने मी शुभेच्छा देण्यात आल्या आहे. यावेळी माजी नगरसेवक अशोकराव मालवणकर, राजाभाऊ रामचंद्रे, सुधाकर नार्वेकर, नितीन काका शिंदे, रणजित चव्हाण, धनेश काका शेटे, शशिकांत नागे, राजू शेठ पेंडुरकर, सावकार शिराळे, शैलेंद्र शिंदे, रघुनाथ नार्वेकर, शीतल सदलगे, संजय काळबेरे, सुरेश तात्या जाधव, चंद्रकांत मालवणकर, गजानन पोद्दार, विजय देसाई, कुमार कोठारी, रवींद्र काळेबेरे, रवी पोद्दार, संजय ओतारी, बापू शेटे, राजेंद्र कासार, सनी भोई, बी एम महाडिक व इतर अनेकांनी उपस्थित राहुल सुनील भाऊ पिराळे यांना भविष्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या.